मराठवाड्यात अतिवृष्टीने बुजल्या 5000 विहिरी, शेतकरी अजूनही नुकसान भरपाईपासून वंचित आहे. एनडीआरएफच्या निकषात तरतूदच नाही आहेत विहिरींची नुकसान भरपाई करण्याची. राज्यातील अतिवृष्टीने पिकं, घरं, पशु धनासह हजारो विहिरी बुजल्या आहेत. शेतकऱ्यांसमोर नवीन संकटांच्या रांगा उभ्या राहिल्या आहेत. सुमारे 5000 विहिरी गाळाने भरून कोसळल्या आहेत, तर वीज पंप पाईप वाहून गेले आहेत. या विहिरी पुन्हा उभ्या करण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. मात्र एनडीआरएफच्या निकषात विहिरींच्या दुरुस्तीसाठी तरतूदच नसल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे. राज्यात पावसाने एवढा मोठा कहर केला, एवढा मोठा त्यांनी हाहाकार केला आहे की उभे पीक जमीनदोस्त झाले, घरांची पडसाड, जनावरांचा मृत्यू तर झालाच, पण शेतजमिनीला पाणी देणाऱ्या हजारो विहिरी अक्षरशः निकामी झाल्या आहेत. विहिरींचे कठाडे कोसळून आत आता माती भरली आहे. अनेक ठिकाणी मोटर पंपही वाहून गेले आहेत. यामुळे पुढील हंगामात सिंचनासाठी पाणी कुठून आणायचं असा जीवघेणा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. राज्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानाचे पंचनामे सुरू आहेत. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच एनडीआरएफच्या निकषांनी सार्वजनिक व वैयक्तिक मालमत्तेच्या नुकसानासाठी निकषानुसार भरपाई दिली जाणार आहे. मात्र विहिरींच्या नुकसानाला एनडीआरएफ कडून काहीच मदत दिली जात नाही. पूरग्रस्तांचा संपूर्ण संसार उघड्यावर पडला आहे. पिकं गेली, घरं कोसळली आणि आता विहिरीही बंद झाल्या आहेत. त्यामुळे ह्या दुरुस्तीसाठी पैसा कुठून आणायचा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. विहिरींच्या दुरुस्तीसाठी यापूर्वी कधी रोजगार हमी योजना तर कधी ज्या योजनेतून विहिरी मंजूर झाल्या आहेत त्याच योजनेतून निधी मिळत असे. मात्र यंदा अतिवृष्टीत हजारोंच्या संख्येने विहिरी उद्ध्वस्त झाल्या आहेत. या प्रचंड प्रमाणातील नुकसानासमोर पूर्वीचे जे उपाय होते त्या उपायातून जो निधी भेटत आहे तो खूपच क्षुल्लक आहे. त्यामुळे राज्य सरकारने स्वतंत्रपणे ठोस आर्थिक मदत जाहीर केल्याशिवाय शेतकऱ्यांना या विहिरी पुन्हा उभं करणं सध्या तरी शक्य दिसत नाही आहे. त्यामुळे राज्य सरकारने जे शेतकऱ्यांच्या विहिरी बुजलेल्या आहेत चिखलानी, ज्या विहिरी त्यांच्या कोसळलेल्या आहेत त्या विहिरी पुन्हा एकदा उभ्या करण्यासाठी, ज्यामुळे ते पुढील वर्षी सिंचनासाठी त्यांना मदत होईल, त्याच्यासाठी एक वेगळा आर्थिक निधी दिला पाहिजे असं मी जाहीर आवाहन करतो राज्य सरकारला. आणि कृषी मंत्री जे दत्तामामा भरणे आहेत त्यांनी पण याकडे लक्ष दिलं पाहिजे. काय वाटते तुम्हाला याबद्दल कमेंट करा.